मागच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की नाही मामा आणि मी प्रसाद घेऊन निघालेलो आणि हा प्रसाद आपल्याला अहो आपल्या पेठेतलं शिवाजी तरुण मंडळ त्यांनी सांगितलेलं आपल्या दादाला 50 किलोचा पुलाव बनवायला. आणि हा प्रसाद घेऊन की नाही मामाने मी डॉट टायमिंगला बिनकामी गणेश मंदिरपाशी पोहोचलो. इथं इंगोले साहेबांची उपस्थिती लागली. आता बाकीचं तुम्ही नुसतं दृश्य बघा केवढं जबरदस्त वाटते. मग काय, मंडळाच्या पोरांनी जास्त न वेळ लावता का नाही लगेचच टेम्पोतनं दोन्हीच्या दोन्ही पातेलं खाली उतरलीत आणि प्रसाद वाटायला सुरुवात केली. अहो म्हणता म्हणता म्हणजे का नाही तासात दीड तासात का नाही सगळा प्रसाद का नाही वाटून संपला.